मनोज जरांगेंनी उपचारासाठी सहमती दर्शवली. सुरेश धसांनी मंगळवारी रात्री उपोषणस्थळी दिली भेट, आग्रहानंतर घेतली सलाईन. एकनाथ शिंदेच्या ठाण्यात भाजपने ठोकला तंबू. महानगरपालिकेवर कमळ फुलवण्याचा निर्धार, तर जनता दरबार घेण्याची नाईकांची घोषणा. धनंजय मुंडेंचा राजीनामा सुपारी घेऊन मागितला जातोय. लक्ष्मण हाके यांची अंजली दमानियांवर टीका, पुरावे कोर्टात सादर करण्याचे दिले आव्हान. वाढत्या बांधकामांबाबत योग्य निर्णय घेण्याची गरज, आदित्य ठाकरेंची सरकारवर टीका. नागरिकांना खोकला, श्वसनासह अनेक आजार. मराठवाड्यामध्ये तापमान 15 ते 20 अंश सेल्सिअस पर्यंत. पुढील 2 दिवसात कमाल तापमान वाढण्याची शक्यता. उकडा जाणवायला लागला असल्याचे जाणवते. वाल्मिक कराडवर आता शेतकरी संघटनाही आक्रमक. हार्वेस्टर मालकांचे पैसे न दिल्यास दुसऱ्या बायकोची जमीन ताब्यात घेऊ, संतप्त शेतकऱ्यांचा इशारा. धनंजय मुंडे आज होते दिल्ली दौऱ्यावर. केंद्रीय मंत्र्यांची घेतली भेट. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही दिल्लीत. प्रचाराचे कारण पण राजीनाम्याचा मुख्य मुद्दा. धनंजय मुंडे यांचा पाय अखेर खुला. बीड प्रकरण हायकोर्टात वाल्मिक कराडच्या आर्थिक गैरव्यवहाराची ईडी चौकशीची मागणी, PIL दाखल. मुंडे दोषी म्हणूनच कारवाईची मागणी. अंजली दमानिया आक्रमक, म्हणाले येत्या 4 दिवसात कागदपत्रे कोर्टासमोर ठेवणार. फडणवीस महाराष्ट्र वाऱ्यावर टाकून फिरतात, संजय राऊतांचा घणाघात. एकनाथ शिंदे पक्ष बदलतील, बिनखात्याचे मंत्री म्हणूनही राहतील. राऊतांनी जेलमध्ये जाण्यासाठी कोणते पुण्य केले होते? जेलवारी भोगणाऱ्यांनी शिंदेंवर आरोप करण्याची गरज नाही, शंभूराज देसाई यांचा संजय राऊतांवर पलटवार. भंडारा जिल्हा नियोजन समितीची बैठक. जुन्या सदस्यांना उपस्थित राहता येणार नाही, केवळ आमदार खासदारांच्या उपस्थितीत निर्णय. महाकुंभ मेळाव्यातील व्यवस्थेवर भाविक नाराज. अखिलेश यादव यांनी योग्य नियोजन केले होते, प्रचाराऐवजी भाजपने सुरक्षेवर लक्ष द्यावे, संजय राऊत. सुगंधित तंबाखूची तस्करी करताना पकडले. 11.16 लाखांचा माल जप्त. दिघोरी मोठी पोलिसांची कारवाई, 3 आरोपी अटक. हनी ट्रॅपमध्ये व्यापाऱ्याकडून 15 लाख उकळले. महिलेसह 4 आरोपी अटकेत. रंगार गल्लीत 20,000 रुपये घेताना आरोपींनी रंगेहात पकडले.
पळशी ग्रामस्थांचे आश्वासनानंतर उपोषण मागे. उपसरपंचाने भ्रष्टाचार केल्याचा ग्रामस्थांचा आरोप. आमदार जाधव यांनी दिली भेट. महिलेच्या खून प्रकरणी दोघा सावत्र भावांना केले गजाआड. 3 महिन्यापूर्वी वेरूळ घाटात सापडला होता मृतदेह. पोलिसांनी लावला छडा. खंडाळ्यातील खासगी शाळेच्या बसला अचानक पेट घेतला. जीवितहानी टळली. तरुणांच्या व शिक्षकांच्या मदतीने त्वरित आग विझवल्याने मोठी दुर्घटना टळली. पीरबावडा येथे शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप. आमदार अनुराधा चव्हाण यांचा नागरी सत्कार. सोन्याचा सर्वकालीन उच्चांक. 10 ग्रॅमची किंमत 80,819. 29 दिवसात किंमती 4657 वाढली.